नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि आपल्या सर्वांचं आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो खेकडे पकडायला. आता सध्या 5:30 वाजले, हाच टाईम आहे त्यांचा निघायचा. तर या खेकडे फक्त आपल्याला डोंगरावरतीच बघायला मिळतात, डोंगरावरती आणि झऱ्याच्या ठिकाणी बघायला मिळतात. तर आपल्यासोबत आज बरीच पलटण आलेली आहे. तर जाऊया आपण, एक गोणी आणले, बघू किती गोणीभर भेटतात का नाही आपल्याला.
तर मित्रांनो, आज आपण ज्या खेकडी पकडायला चाललो आहे त्यांना गिळंद खेकडे असे म्हणतात. तर आमच्याकडे त्यांना गिंदोड्या म्हणून ओळखलं जातं आहे. आणि या घराच्या मागच्या बाजूला जो डोंगर आहे त्या डोंगरावरती आपण जाणार होतो खेकडे पकडायला. संध्याकाळचे 5-5:30 वाजले होते आणि थोडं उशिरा निघायचं होतं, पण लवकरच निघालो कारण अंधार पडला तर परत उतरता येणार नाही.
लवकर चालेल
जाता जाता रस्त्यात मस्त चाईची भाजी वगैरे थोडीशी भेटत होती, ती पण खुडली. आणि समोरच एका धावशामध्ये त्या खेकडीचं दर्शन झालं आपल्याला.
नॉर्मल दिसत आहे का? हे जे बिळं दिसतात ना, या बिळांमध्येच खेकडे असतात. तर आता त्यांचा टायमिंग झाला आहे चरायचा. निघाले त्या काय त्या धावात हे काही बा. हां, चाळीचं देठं भेटलं तर आपल्याला बऱ्या. तिला आतमध्ये जागा नाही काय जायला?
नाही नाही,
हां,
पोरीनी कपारी धरल्या.
बॅगेत ठेवायचे का काही?
तिकडलं पकड या, तिकडलं काढून टाकले.
समजा
त्या जगतील का पण?
अशा बाया
हां, अरे इकडून डायरेक्ट क्षमा, इकडून खालून वर घेत जाऊ ना डायरेक्ट.
काहीच नाही.
बघ ना पिल्ला, बघ इथं. अरे लय पिल्ला तर लहान आला तर पिल्ला आला नका ना घेऊन येतं.
हम्म.
हां
मग घे काय गोष्ट.
कर पिला.
चावत नाही का रे?
मग
नाही जावं.
नाही, एवढी नाही चावत.
आईला बघा मच्छर चाव सुटलाय काय.
ह्या वरच्या दर इकडला का हा इथे खाली.
मर रे, बघा मच्छर चाव सुटला.
पिल्ला सोड ना खाली जरा, हळूहळू डायरेक्ट पीस करून द्या.
एका बुक्यात काढणार आहेत.
कधी सापडत ते?
हिला काढ, काढीला
कोण टाकली? जरा खेकडे.
धर गेल्या.
पळाले पळाले.
जरा खेकडे हो.
तिला घे, तिला घे ना.
धर ते. टाक.
ती
पिला तिच्या.
हे इथं हाय बघ तोंडा मोर ते.
ती पहिली.
आले थांब रे शंकर. अरे लय पिला ना आल्या तर सगळं.
ह्या आत्या कुठे जा रे तू शिंगडा तुझी सुटली.
काढ ना हातानं.
हा
अजून निम्या खेकडे नाही झाल्या.
गाडो पळते.
टाक.
गोणी भरेल का आपली?
मग.
हे काय काही लहान आहेत, एवढी तरी साईज पाहिजे. हा पिल्लाच बघ तिचे.
इकडे ह्या.
थांब, हळूहळू फुक ना. आयला पोळं सुटलंच बघ.
घरी
तर
गेली का तुम्ही? हाय मी गेला खंब येते.
आता तुला परी पाहिलं जाम पळत.
आले दोन थांब. आले एका धावामध्ये दोन दोन खेकडे.
शिमा एक धर शिमा.
हा
अरे ती तर ना पुरी मोठी आहे.
पिला काढ ना तिची, टाक मग चल.
पिला नाही तिला.
चप्पल सारखं.
गोंधारा नीट.
जरे खेकडे हो.
ए आम्हाला खेकडा
कुठे
त्याला या नाही ना, याला पिला नाही खेकडा बाई केवढे
त्याच्या हातात घे ना.
चावल का रिंगड रिंगड बघ खेकडा
टाक.
खरे इकडे.
5 मिनिटामध्ये आपल्या बऱ्याच 20-25 खेकडे झाले. हा
ठीक आहे, अजून इकडे खेकडा.
टाक.
आईला शिंगडा वर करीत आहे,
इकडून पहा ना, म्हणजे तुम्ही एक कसं आणि इकडून काय लागलं लाईनी लाईनी
हां
शिंगडा वर करीत आहे.
पकड,
पण खाली लाईट आहे.
नको थांब. हॅला हा रे
शेकडे हो
ते हे खेकडाच आहे.
पिलाचे
ही खेकड आहे का खेकडा आहे? आईला चावले रे.
चावले
हा रे, हे खेकडाच आहे, खेकड आहे.
ठीक आहे,
अरे किती पिलात हे पिला बघ किती आहेत.
आता धरलं असतं ना.
हे खाली कर.
घे सोडून सगळे. हळूहळू रे, पडलो नाही इथून, डायरेक्ट खाली जाऊ आपण. तर असं इथं बघा छत्र उगवलेत आणि खराब आहेत मित्रांनो, कारण हे भूछत्र जे असतात ना ते वरतून हे चांगले अशा प्रकारेच असतात, तेलकट असतात आणि खाल्ल्या साईडने ना व्हाईट कलरचे असतात. तर हे काळसर कलरचे आहेत, तांबडे कलरचे जरा, त्यामुळे हे खराब आहेत मित्रांनो. ते हे 2-3 दिवसात खराब होतात लगेच. तर एक 5-10 मिनटं झाले असतील आपल्याला येऊन होते. तर आपण 25-30 खेकडे पकडले ते. आता इकडे दुसऱ्या चोरीमध्ये आले, इकडे बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात. आहेत का? अच्छा गावात माझ्या लाईफमधले पहिले खेकडे असेल मी पकडतोय. काय रे
ठीक आहे गाडं
काय ठेवलं रे तिथं? सगळ्या पाकळ्या मोडून टाकल्या तिथं.
पांगळ
अजून एक काय आतमध्ये त्याच्यातून काढले का शेवटी? काय झालं त्याच्यात? ते शिंगडे घे ना, शिंगडे नाही घ्यायचं का?
शिंगड घाल आपले
शिंगडे खात नाही का?
काम शिंगड्यांचं ना.
इकडं बाटच सापडते सगळं.
तिथे खाली नाही जात.
नाही ती बेरकडे
इथे खेकडं होती.
पुढं
धरला का?
मोठी होती रे.
किती भेटला रे? 50 झाला का?
जास्त 50च्या वर गेले.
इकडे
काय हो, आता येईल मी पकडणार आहे सोन्या. चालेल. अरे काय पडत आहे रे फासमध्ये?
गेले म्हातारे. जरा अरे इथं पुरे 4, 5, 9, 10, 20 30 आहे रे. आले.
हे खेकड बघा आत्ताच चारा खायला आले होते, कारण याच्या तोंडात बघा गवत
कुठं पडत आहे?
अक्षर
आहे.
मी सर यायला जाईल.
धरू का?
घे.
तुझ्या खाली अजून एक आहे.
ठीक आहे रे शमा, हे घे.
हे नाही बळकत तेवढी. लहान आहे रे. हा इकडे 20-30 सांगल. इकडे 20-30 याकडे यात.
तिथं पाय देऊन घ्या म्हणजे सरकणार नाही.
झालं रे,
60-70 झाला.
लय पकडलं ते रे.
पाय देऊन घ्या इकडं. ते आलं टाकून घे.
काढा पोट पुढे पुढे
आहेत का याच्यात? का पडत रे त्याने?
अरे जेव्हा वाघाला घाबरत नाही. लाकडा लाकडा कोणाला देऊ
अरे लाकडं कोणा भरल्यात रे इथं? इथं कोण राहत आहे पण?
रडत नाही.
का पाऊस आला तर मस्त इथं लाकडं
कॅमेरा दिसत नसेल पण.
मग दिसत आहे.
आम्हाला ह्या पायाचा होता खरं मी
आणि दूध घालाय कोडानी.
पण इडे पहिले इडून वाटत ना वाडीला परत वाडीचं फार
ओहो
हा का
चल का जायचा.
आला रे, आला.
हे काय बारीक लाकडं
तर फायनली मित्रांनो आपल्या खेकडे वगैरे पकडून झाल्या सगळ्या. तर आता अंधार पण पडत चालाय. आता आपण जाऊया घरी. बऱ्यापैकी खेकडे पकडल्या, 70-80 तरी असतील. लय किती असतील.
तरी 100 एक.
लांबायचं आलं ना फार 100% म्हणा फार.
त्याला फार खाली उतरत उतरत चालले. वरून घ्यायचे का?
खाली उतरायचं आता, पण आता वरती चढत चालू परत, कारण इथून वरतून जाऊ आपण.
ते खालून जुरीमधून गेलेत, आपण वरतून आलोय. तर फायनली वर येऊन पोहोचलोय आपण आता. आणि आता जाऊ घरी, कारण उशीर होत चाललाय, अंधार पडत चाललाय मित्रांनो. अंधार खूप पडलाय. आपण जाऊया पटकन आता घरी, कारण 6:30 7 वाजले असतील मित्रांनो. 7:10 झालेत, म्हणजे खूप टाईम झाला आहे. आता उतरूया खाली आपण, परत अंधार पडला तर दिसणार नाही आपल्याला. ते बघा तिकडे गेले ते निघून, तर असे वरती चढून येणार आहेत. तर आपण इकडनं जाऊया. आता अंधार पडला त्यामुळे खेकडे पण बऱ्यापैकी निघाले, कारण अंधार आता जास्त निघतात.
आता खरा म्हणलं त्यांनी पाण्यात
खराब झाला असेल ना? बरोबर, चायला खराब झाले पण चांगले का? चांगलंच आहे वाटतं. आता नेमकीच जायचा टायमाला पाऊस आला.
इथून चला इथून.
चला, एवढा नाही आला अजून, जाऊ लवकर निघून.
जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.